जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाचा सखोल अभ्यासवर्ग प्रकल्प दोन हजार चोवीस समर्थ चिंतन मनोगत. श्री ग्रंथराज दासबोध अध्ययन उपक्रम अभ्यासार्थींना मान मार्गदर्शन करण्यासाठी गेली काही वर्ष स्पार्ले आणि सांताक्रूझमध्ये वर्ग आयोजित केले जातात. त्यातील काहींनी अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर दासबोध सखोल अध्ययन या उपक्रमात सहभागी होण्याची इच्छा दर्शवली आणि योग संस्कार सुधा वर्गातर्फे सखोल अभ्यास मार्गदर्शन वर्ग दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाले. जय जय रघुवीर समर्थ. दोन हजार वीस मार्चपासून बदललेल्या परिस्थितीनुसार ऑनलाईन तंत्रज्ञान आत्मसात करून ज्येष्ठ अभ्यासार्थींनी कठीण परिस्थितीशी सामना केला. दासबोध पूर्वार्ध म्हणजे दहा दशकांपर्यंत शंभर समासांच्या सखोल अभ्यासापर्यंत मजल मारता आली. दरवर्षी एखादा प्रकल्प हाती घेतला.
दासबोधातील एखाद्या विषयावर ऑडिओ, व्हिडिओ सादर झाले. छंद, अन्य विषयांच्या अभ्यासाचे यशस्वी जीवनातले स्थान इत्यादी विषयानिमित्तानं आत्मपरीक्षण करता आले. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सखोल अभ्यासात दासबोधाबरोबरच समर्थचरित्र, मनाचे श्लोक आणि भगवद्गीता या ग्रंथांचाही अभ्यासात समावेश असतो. गीतापठण आणि ज्ञानेश्वरी वाचन यांचे पूरक वर्ग सुरू झाले. चरित्रकथेतील मनोरंजन, चमत्कार यापेक्षा समर्थांमधील गुणविशेष, कथेतील मर्म, सार यांचा शोध घेता यावा हा मुख्य हेतू आहे. एखादा विषय पत्रलेखन, संवाद, निरूपण, कथाकथन, शंका समाधान, निवेदन, मुलाखत आदी विविध पद्धतीने मांडण्याचे प्रशिक्षण मिळाले. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ चिंतन ह्या प्रकल्पाचा विषय यातूनच सुचला. यामध्ये चोवीस लेख आहेत. ऑडिओ बुक स्वरूपात सादर करण्याचा हा पहिलाच प्रयत्न आहे. दोन हजार चोवीस दासनवमी उत्सवात याचा ऑडिओने शुभारंभ झाला. ऑडिओ बुक करण्यासाठी मनशक्ती केंद्र लोणावळाचे व्यवस्थापक श्री मयूर चंदनींचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विषयतज्ज्ञ अक्षय जाधव यांनी एक नमुना म्हणून लेख तयार करून दिला. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. अभ्यासार्थींनी आप्तेष्टांच्या सहाय्याने दृकश्राव्य स्वरूपात आपापला लेख तयार केला. सखोल अभ्यास वर्गाच्या माझ्या सहकारी सुनंदा जोशी आणि सुवर्णा शेड्डे यांचे सहकार्य मिळाले नसते तर हा आगळा वेगळा प्रकल्प अवतरणे कठीणच होते. दृकश्राव्य प्रकल्प निर्मितीसाठी शौनक आणि धनश्री तलगिरी यांनी घेतलेल्या मेहनतीचे चीज झाले. Ratnaprabha Joshi, माजी केंद्र संचालक, पत्रद्वारे दासबोध अध्ययन. जय जय रघुवीर समर्थ.